धानोरा संघाच्या संघ व्यवस्थापकांना दुसरा पुकार आहे हा. अवघ्या 5 मिनिटात आपला संघ त्या ठिकाणी हजर ठेवावा. धानोरा प्राथमिक मुली कबड्डी.
सर सर, एक रुपया मुलांचे.
प्राथमिक मुले खो खो, सिरोंचा वर्सेस आरमोरी. सिरोंचा संघ उपस्थित ठेवा, अन्यथा 5 मिनिटात बाद करण्यात येईल.
थोडं दूर दूर, थोडं मागवा, थोडं मागवा रे भाऊ, थोडं मागवा, थोडं मागवा.
प्राथमिक मुले खो खो.
मागच्या वर्षी चॅम्पियन टीम धमदीटोला, प्राथमिक विभाग मुले.
मिनिटाचा वेळ दिलेला आहे सिरोंचा संघ.
हो सर, हो. हो सर. टॉस जिंकलाय धमदी टोलानी आणि त्यांनी घेतली आहे वेली. कुरखेडा तालुक्यातील धमदीटोला शाळा आणि धानोरा तालुक्यातील दराची शाळा. धमदी टोलाने टॉस जिंकलेला आहे आणि त्यांनी वेली घेतली आहे. दराची शाळा बसलेला आहे. पाठलाग करेल धमदीटोला शाळा कुरखेडा पंचायत समितीचा. सामना सुरू झालेला आहे आणि हा मागच्या वर्षीचा चॅम्पियन मुलगा सुसाट पडतो, सुसाट. त्याला पकडले तरी खूप झालं. हा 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 चॅम्पियन मुलगा मागच्या वर्षीचा. Foul foul, good job. Foul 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 रे बाळा. गुड गुड गुड, बहुत सही.
हॅलो, रस्सीखेच महिला, रस्सीखेच महिला कुरखेडा वर्सेस आरमोरी.
सुंदर बचाव.
रस्सीखेच महिला कुरखेडा वर्सेस आरमोरी.
बहुत बढ़िया, सुंदर डी एरियामध्ये गेलेला तो. अरे बापरे, बचाव, बढ़िया, गुड गुड गुड. अरे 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 अरे, नाही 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 नाही, शूटिंग करता हो.
पुरुष रस्सीखेच मुलचेरा वर्सेस गडचिरोली. दोन्ही संघाचं काय म्हणतात ते सांगा. पुरुष रस्सीखेच मुलचेरा वर्सेस गडचिरोली. संपर्क साधा.
अरे?
पुरुष रस्सीखेच मुलचेरा वर्सेस गडचिरोली.
जी.
आउट आउट आउट. एक गडी आउट झालेला आहे आणि हा चॅम्पियन मुलगा परत वेलीमध्ये.
पुरुष बुद्धिबळ स्पर्धा भामरागडचा संघ उपस्थित आहे. एटापल्ली संघ प्रमुखांना विनंती, स्वर्गीय जीवनराव एटापल्ली आपण हॉलमध्ये बुद्धिबळ स्पर्धेसाठी यावं.
फाउल रे.
प्राथमिक विभाग मुले कबड्डी.
वाव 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 वाव,
प्राथमिक विभाग मुले कबड्डी. आता होणारा सामना आहे आरमोरी वर्सेस सिरोंचा.
बहुत खतरनाक.
दोन्ही संघ व्यवस्थापकांनी आपली चमू मैदान क्रमांक 1 वर उपस्थित करावी. आरमोरी वर्सेस सिरोंचा. त्यानंतर लगेच होणारा सामना आहे कोरची वर्सेस कुरखेडा. कोरची वर्सेस कुरखेडा. या सर्व संघ व्यवस्थापकांनी आपली चमू मैदान क्रमांक 1 वर उपस्थित करावी. प्राथमिक विभाग मुले कबड्डी. प्राथमिक विभाग मुले कबड्डी. आरमोरी वर्सेस सिरोंचा. दोन्ही संघ व्यवस्थापकांनी आपली चमू मैदान क्रमांक 1 वर प्राथमिक विभाग मुले कबड्डी त्वरित उपस्थित करावी.
बाहेर आउट, ग्राउंडच्या बाहेर गेलेला आहे मुलगा, आउट. हा पण तेवढाच तुफानी प्लेअर आहे. नाही रे, नाही रे, नाही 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 नाही. वाव, बहुत सुंदर, कमाल का कंट्रोल. नाही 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 नाही.
नाही नाही नाही, आउट आउट आउट. पहिला राऊंड संपलेला आहे. दोन गडी धमदी टोला आणि म्हणजेच कुरखेडा पंचायत समितीचे आउट झालेले आहेत. दोनही गडी, फक्त दोन गडी नाही, सॉरी, एकच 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 गडी आउट झालेला आहे. आता सुरू होत आहे धमडी टोलाची अटॅक, धमडी टोलाचा अटॅक.
हॅलो व्हॅलेंटियर, व्हॅलेंटियर, व्हॉलीबॉल मुलाचा ग्राउंड टाकून द्या.
आणि हा सुरू झाला अटॅक.
व्हॉलीबॉल मुलाचा ग्राउंड टाकून द्या आणि रस्सीखेचचा ग्राउंड टाकून द्या.
खतरनाक.
रस्सीखेचच्या रेषा पाडा 3. व्हॅलेंटियर इकडे माझ्याकडे या.
जबरदस्त जबरदस्त.
एक जण या, एक जण. हा, एक जण या. व्हॉलीबॉल
आउट आउट, एक गडी आउट. एका मिनिट, एक मिनिट झालेलं नाही. एका मिनिटात एक गडी आउट.
आणि रस्सी
एक मिनिटाच्या आत एक गडी आउट.
एक व्हॅलेंटियर आला तरी होऊन जाते. या. रस्सीखेच होणार आहे. कुरखेडा वर्सेस आरमोरी. कुरखेडा संघ महिलांनी थांबावं. लगेच या ठिकाणी आरमोरी संघ खेळत.
Foul foul foul.
Versus Sironcha प्राथमिक मुले खो खो लगेच सुरू होणार आहे 2 मिनिटामध्ये. आरमोरी संघ अर्ध्या आहे.
वा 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 वा. आणि हा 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 आउट आउट.
तुम्हाला 5 मिनिटाच्या अवधी देण्यात येईल आता फक्त. सिरोंचा संघ.
लगेच सुरू होणार आहे.
दुसरा गडी बाद झालेला आहे.
माध्यमिक विभाग मुली कबड्डी, माध्यमिक मुलींचा कबड्डी, गडचिरोली वर्सेस अहेरी. दोन्ही संघ प्रमुखांनी आपले संघ उपस्थित करावे. अहेरी वर्सेस गडचिरोली माध्यमिक मुली कबड्डी.
आउट आउट आउट. तीनही गडी आउट झालेले आहेत. तीन गडी बाद. अरे रे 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 रे. चौथ्याचा पाठलाग. दुसरी वेली उतरलेली आहे. दुसरी फडी. अरे सरळ धावणार रे. अरे यार.